ज्ञानेश्वर बंधू माझे देव झाले बाई. ज्ञानेश्वर बंधू माझे देव झाले बाई. सांगते मुक्ताई जगाला, सांगते मुक्ताई. सांगते मुक्ताई जगाला, सांगते मुक्ताई. ज्ञानेश्वर तू परमेश्वर, ब्रह्मा विष्णूचा अवतार. ज्ञानेश्वर तू परमेश्वर, ब्रह्मा विष्णूचा अवतार. ज्ञानेश्वर बंधू माझे देवा झाले बाई. सांगते मुक्ताई जगाला, सांगते मुक्ताई. असे काही नवल घडले, वेड्यामुखी वेद बोलले. असे काही नवल घडले, वेड्यामुखी वेद बोलले. ज्ञानेश्वर बंधू माझे देवा झाले बाई. सांगते मुक्ताई जगाला, सांगते मुक्ताई. संत तुकाराम वैकुंठी गेले, इंद्रायणी मध्ये बाई ग्रंथ बुडाले. संत तुकाराम वैकुंठी गेले, इंद्रायणी मध्ये बाई ग्रंथ बुडाले. ज्ञानेश्वर बंधू माझे देवा झाले बाई. सांगते मुक्ताई जगाला, सांगते मुक्ताई. सांगते मुक्ताई जगाला, सांगते मुक्ताई.